मित्रांनो नमस्कार. माझं नाव अतुल ठाकूर आणि बिझनेस आणि बिझनेसशी रिलेटेड सब्जेक्ट्सवर आपण या व्हिडिओजमधून बोलत असतो. त्यामध्ये पॅरेंटिंग पण आलं, फायनान्स पण आलं, बिझनेस मॅनेजमेंट आलं, सिस्टम बेस्ड बिझनेस आला, franchising your business, multiplying your business किंवा अगदी आज आपण जो विषय घेणार आहोत रिलेशनशिप्स, हा पण आला. मित्रांनो, आम्ही आमच्या ट्रेनिंग्समध्ये रिलेशनशिपचे ज्यावेळेस सेशन्स घेतो त्यावेळेस काही इंटरेस्टिंग गोष्टी अनुभवायला येतात, काही इंटरेस्टिंग गोष्टी ऐकायला मिळतात. त्याच मी तुमच्यासोबत या व्हिडिओ सिरीजद्वारे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ऑफकोर्स इथे मी कोणाचंही नाव घेणार नाही आहे, पण काही अनुभव तुमच्यासोबत पोचवणार आहे. रिलेशनशिप्समध्ये ना एक इंटरेस्टिंग गोष्ट असते, ती म्हणजे आपल्याला जे सांगायचं असतं ते बऱ्याच जणांना सांगताच येत नाही. मुळात ते जे बोलायचं असतं ते सोडून बाकीचं काहीतरी बोलतात. इनडायरेक्टली त्यांना ती भावना पोचवायची असते किंवा त्यांना ती डायरेक्ट भावना पोचवण्याची सक्षमताच नसते. फॉर एक्झाम्पल, एका प्रोग्राममध्ये एक आई मुलाविषयी सतत कंप्लेंट करत होती की हा अभ्यासच करत नाही, उन्हाडक्या करतोय, याला अभ्यासाचं काही पडलंच नाही, आमचं नाव खराब होईल वगैरे वगैरे वगैरे. आणि घरच्यांची किंवा त्या मुलांची कंप्लेंट होते की सतत ही क्रिटिसाइज करते. पण एक आई ज्यावेळेस मुलाविषयी कंप्लेंट करत असते किंवा सांगत असते त्यावेळेस तिला हे सांगता येत नाही की मला माझ्या मुलाचं भविष्य चांगलं व्हावं ही चिंता आहे आणि तो ते सोडून बाकीच सगळं करतोय, मला समजत नाहीये त्याला भविष्य जे जिथे घडेल त्या गोष्टी कशा करायला लावायच्या. ती हे बोलत नाही, ती बोलते हा वेळ घालवतो, आजकाल टी व्हीत जास्त बघतो, मोबाईलकडे लक्ष देतो. पण तिला इनडायरेक्टली सांगायचं असतं की याचं करिअर चांगलं झालं पाहिजे. सेम गोष्ट येते की स्पाऊसच्या बाबतीमध्ये बरेचसे जण कंप्लेंट ही करत असतात एकमेकाविषयी की आजकाल मला सतत टोचून बोललं जातं किंवा माझ्यावर लक्ष ठेवलं जातं, पूर्वीसारखं प्रेम राहिलं नाही, वेळच देत नाही, कधी फिरायलाच गेलो नाही, साधा आम्ही ऑप्टिंगला कुठे हॉटेलमध्ये गेलेलो नाही वगैरे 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 सगळं असतात. पण बेसिकली प्रत्येकाला सांगायचं असतं की आम्हाला एकमेकाचा वेळ हवा आहे, ती प्रायव्हसी हवी जी पूर्वी होती, पूर्वीचे ते दिवस हवेत जे क कधी काळी एन्जॉय केले असतील आणि ते ते आता मिळत नसतील तर त्याची स्वरूप जे आहे ते बदललं जातं, कंप्लेंट्सच्या स्वरूपात बाहेर येतं की आता हे पूर्वीसारखे राहिलेच नाही. एक participant, she was complaining about her husband की हा पहिल्यासारखा राहिलाच नाही आणि याला वेळच नसतो, फोन केला तरी हा फोन उचलत नाही. अँड he was saying की माझ्याकडे वेळ नाही म्हणजे मी कोणासाठी काम करतोय, मी सगळ्या कुटुंबासाठीच काम करतोय, मी तिकडे काही मजा मारत नाही. When I told him की अरे बाबा ती जे सांगते ते नीट लक्षात घे, she is trying to tell you की तू पूर्वीसारखा तू पूर्वीसारखा तिला वेळ देत नाहीये.
पण तिला ते सांगण्याची भाषा नाही आहे. ती भाषा तिची काय आहे, तर she is trying to say that to you indirectly की तू पूर्वीसारखा राहिला नाही, आता बदलला आहे वगैरे वगैरे. आणि तुला असं वाटतं मी बदललो नाही आहे, मग माझं काही दुसरीकडे कुठे काय आहे का वगैरे वगैरे. हे अशा अनाठाई चर्चा व्हायला लागतात. त्यामुळे relationshipची गंमत लक्षात घ्या की तुम्हाला बऱ्याच वेळा जे बोललं गेलंय त्यापेक्षा तिथे जे सांगायचं असतं हे समजून घ्यावं लागतं. अगदी बरेचसे मुलंसुद्धा पॅरेंट्सविषयी, आई किंवा वडिलांविषयी कंप्लेंट करतात, हे सारखे मागे लागतात, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देतात, हे खा ते खा, प्रत्येक गोष्टीला आग्रह करतात, आमच्या मताचा आदरच नाही आहे. इनफॅक्ट त्यांना हे लक्षात येत नाही की आईवडिलांना हेल्थची काळजी असते, त्यांच्या करिअरवर त्यांच्या हेल्थचा परिणाम होऊ नये हे सांगायचं असतं. पण ते मागे लागतात यासाठी की तू जेव, वेळेवर जेवला पाहिजे, वेळेवर झोपला पाहिजे, हे बोलत असतात. तर ह्युमन बिईंगचं हे फार मजेशीर प्रकरण आहे, लक्षात घ्या की तुम्ही सुद्धा तुमच्या नातेसंबंधामध्ये ज्यावेळेस चर्चा होत असते किंवा जिथे जिथे वादाचा मुद्दा येतो किंवा जिथे जिथे कॉन कॉन्ट्रास्टिंग मतं यायला लागतात, तिथे तुम्हाला जे बोललं गेलंय त्यापेक्षा जे सांगायचंय तिकडे लक्ष द्यावं लागेल. मित्रांनो, असेच व्हिडिओ मी रोज टाकत जाणार आहे, तुम्ही त्यावर लक्ष द्या. तुम्हाला जर आवडले तर हे लाईक करा, फॉरवर्ड करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.